आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले औसा शहरातील माझी वडीलधारी मंडळी, माझ्या माता भगिनी, माझ्या तरुण भावांनो आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व पक्षाचे पदाधिकारी आणि सर्व उमेदवार, मी किरण आप्पाच्या प्रास्ताविकापासून भाषण ऐकत होतो, किरण आप्पा, आणि त्याच्यानंतर अभिमन्यूचं भाषण मी ऐकलं. शिवाजीराव माने साहेबांनी शिवसेना स्टाईल भाषण केलं. शिवसेना काय असते, कसं आक्रमकता असायला पाहिजे, मी त्यावेळेस आमच्या बसवराज पाटील साहेबांना म्हणलं की शिवसेना स्टाईल अशी असायला पाहिजे आणि ती औशामध्ये गरज आहे असं मला स्वतःला वाटलं. औसेकरांना मी भाग्यवान समजतो की बसवराज पाटील साहेबाच्या नंतर तुम्ही अभिमन्यू पवार साहेबांना आमदार केलं. आज योगायोगाने बघा, दोघं एकमेकाच्या विरोधात लढले, एकाचा पराभव झाला, एक निवडून आले, पण आज दोघंही एका व्यासपीठावर एका मनाने एका जीवाने औशाच्या विकासासाठी एकत्र आले. आज आमच्या लातूर जिल्ह्याला आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात खमक्या जिल्हाध्यक्ष, कर्तृत्ववान जिल्हाध्यक्ष म्हणून कोण जर मिळाला असेल तर आमचे बसवराज पाटील साहेब आम्हाला मिळाले. आणि आज त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही जिल्ह्यामध्ये ही निवडणूक पहिली लढतोय. चार नगर परिषद आणि एक नगरपंचायत, या चारही नगर परिषदा आणि एक नगरपंचायत आम्ही बहुमतानं भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आम्ही घेणार आहोत आणि विजय आमचा शंभर टक्के निश्चित आहे. आज मी ऐक आत्ता ऐकत असताना औशाच्या नगराध्यक्षाविषयी मी ऐकत होतो. अलीबाबा आणि चाळीस चोरांची फौज या औशामध्ये मला दिसते. ज्या नगराध्यक्षांनी या औशाला धुवून खाण्याचं पाप केलं, या औशाच्या विकासाचा निधी स्वतःच्या घरामध्ये घेऊन जाण्याचं पाप केलं, भ्रष्टाचाराच्या माध्यमातून विकास खुंटून टाकला, अशा नगराध्यक्षाला धडा शिकवण्याची निवडणूक आहे. आणि मी औसेकरांना सांगतो, जे प्रस्थापित असतात त्या प्रस्थापितांना उलथून टाकण्याची ताकद तुमच्या एका मतामध्ये असते. त्याचं जिवंत उदाहरण हा रमेश कराड आहे. आज लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये चार साखर कारखाने असताना, त्यांचं साम्राज्य असताना, हजारो त्यांचे कर्मचारी असताना सुद्धा सर्वसामान्य अठरा पगड जाती धर्माच्या गोरगरीब लोकांनी मला आशीर्वाद दिला आणि या प्रस्थापितांना उलटून टाकण्याचं काम या मतदार राजांनी केलं. तीच परिस्थिती आज औशामध्ये आहे. आज अभिमन्यूंनी सांगितलं, आमचे शिवाजीराव माने साहेब म्हणले की मिनी मुख्यमंत्री, ज्या अभिमन्यूंनी गेले पाच वर्ष मुख्यमंत्री साहेबांबरोबर काम केलं आणि त्याच्यानंतर औशाचे आमदार झाले, पाया आपल्या बसवराज पाटील साहेबांनी बांधला आणि त्याच्यावर कळस चढवण्याचं काम अभिमन्यूंनी केलं आणि या औशाचं एक विकासाचं नवं पॅटर्न महाराष्ट्रामध्ये औसा विधानसभेमध्ये विकास काय असतो, योजनेचा विकास काय असतो हे दाखवून देण्याचं काम अभिमन्यू पवार साहेबांनी केलं. आणि आज जर ही नगर परिषद अभिमन्यू पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण दिली तर या औशाचं मॉडेल करण्याचं काम, औसा एक महाराष्ट्रामध्ये एक नंबरची नगर परिषद करण्याचं काम अभिमन्यूच्या माध्यमातून होणार आहे. म्हणून माझी औसेकरांना विनंती आहे, की अभिमन्यूनी जे आपला साथ घातलेले आहे, आपला आशीर्वाद मागितला आहे, तर आपण सगळ्या औसेकरांनी त्यांच्या पाठीमागे आशीर्वाद उभा करणं गरजेचं आहे. जर आपल्या औशाचा विकास करून घ्यायचा असेल, आपल्या गावाचा, आपल्या घराचा, आपल्या भागाचा, आपल्या परिसराचा, आपल्या गल्लीचा विकास करायचा असेल तर विकासाला मत आपण दिलं पाहिजे. जाती धर्म पंथ सोडून द्या. आज काँग्रेसवाल्यांनी जाती धर्माच्या नावावर मतं मागितली, मुस्लिम समाजाला भीती दाखवली, मुस्लिम समाजाच्या मताच्या जोरावर आजपर्यंत राज्यकारभार केला, पण मुस्लिम समाजाला विकासापासून वंचित ठेवण्याचं पाप या काँग्रेसच्या काळामध्ये झालं. पण त्याच्या उलट भारतीय जनता पक्षाच्या काळामध्ये आमचे संभाजीभैया पालकमंत्री असताना आमच्या लातूर शहरामध्ये शादीखाना नव्हता. संभाजीभैयाने शादीखाना किती, संभाजीभैया चाळीस चाळीस कोटी रुपयाचा शादीखाना आपला लातूरचा चार कोटी चार कोटी रुपयाचा शादीखाना दिला. आज अभिमन्यूनी सांगितलं की इथल्या मस्जिद असतील, दर्गे असतील, त्याला जाणारे सगळे रस्ते दिले, तिथं जे काही मूलभूत सोयी सुविधा करायच्या ते करण्याचा प्रयत्न केला. मी माझ्या रेणापूर सारख्या छोट्या गावामध्ये सुद्धा मुस्लिम समाजाला दोन कोटी रुपये शादी खाण्यासाठी दिले आणि त्याच्या ईदगाह ईदगाह मैदानासाठी सव्वा कोटी दिले. काँग्रेसवाल्यांनी कधी पाच लाख रुपये दिले नव्हते, पण आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या काळामध्ये कोट्यावधींचा निधी मुस्लिम समाजात देण्याचं काम केलं. आमच्या बौद्ध समाजाला, दलित समाजाला नेहमी भीती दाखवण्याचा प्रयत्न केला गेला, पण आमच्या माध्यमातून मग बुद्धविहार असतील, त्यांचे काय समाजाचे प्रश्न असतील ते मिटवण्याचं काम, कोट्यवधी रुपयाचा निधी देण्याचं काम आमच्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून झालं. म्हणून माझी सगळ्या औसेकरांना विनंती आहे की आज ज्योतिताई सारखी एक उच्च शिक्षित महिला, डॉक्टर महिला आपल्या समोर नगराध्यक्ष म्हणून दिली आहे आणि अभिमन्यूंनी सांगितलं दुसरा समोरचा उमेदवार कोण आहे? घरातला, घरचाच. म्हणजे कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलायच्या का, हे सुद्धा औसेकरांनी विचारलं पाहिजे. आता जात पीत सोडून द्या, विकासाला मत द्या. या औशामध्ये मुस्लिम समाज चाळीस टक्के असं म्हणता तुम्ही, पण चाळीस वर्षामध्ये मुस्लिम समाजाचा काय विकास झाला आणि अभिमन्यू आमचे आमदार झाल्यानंतर आपला विकास काय झाला याचा हिशोब तुम्ही करा. आपल्याला विकास पाहिजे का जात धर्म पंथ पाहिजे? जातीमध्ये भेद करणारा माणूस पाहिजे का सगळ्या जातीला बरोबर घेऊन जाणारा, विकासाच्या दिशेने घेऊन जाणारा माणूस पाहिजे? याचा विचार आपण सगळ्यांनी करावा. आणि येणाऱ्या दोन तारखेला मतदान आहे. माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, अभिमन्यूंनी सांगितलं काही कार्यकर्ते नाराज असतील, काही रुसले असतील, इच्छुक पाच पाच सहा सहा दहा दहा जण असतात, नेत्याची मोठी पंचायत असते, त्याच्यातून कुणाला तरी एकाला संधी द्यायची असते. त्याप्रमाणे अभिमन्यूंनी सगळ्या निकषाचा अभ्यास करून एकाला संधी दिली आहे. पण ज्या बाकीच्यांना संधी मिळाली नाही, आत्ता आम्ही सकाळी ज्यांच्या घरी नाश्ता करायला गेलो त्यांनी सुद्धा इच्छुक होते, त्यांनी सुद्धा त्यांचा दावा मोड सगळ्यात स्ट्रॉंग होता, पण त्यांना उमेदवारी मिळाली नाही. पण त्यांनी मोठं मन करून लगेच प्रचाराच्या प्रवाहामध्ये सामील झाले. ज्यांना कोणाला उमेदवारी मिळाली नसेल त्यांनी सुद्धा थोडंसं मन मोठं करून या प्रचारामध्ये सामील व्हावं आणि आपल्या भारतीय जनता पक्ष महायुतीचा युतीचा उमेदवार प्रचंड अशा बहुमताने निवडून द्यावा ही विनंती करण्यासाठी आम्ही आपल्या औशामध्ये आलो. आणि येणाऱ्या काळामध्ये अभिमन्यू साहेबांनी ज्या ज्यावेळेस आम्हाला हाक मारणार आहेत त्या त्यावेळेस आम्ही औशामध्ये येणार आहेत. तुम्ही काळजी करू नका. या औशाचा सर्वांगीण विकास करण्याचं सामर्थ्य आमच्या अभिमन्यूमध्ये आहे आणि ते तुम्ही आजमावताय. आज बसवराज पाटील साहेबाच्या नंतर अभिमन्यू या दोघांनी मिळून जे औसा विधानसभेचा जो विकास केलेला आहे ते खरोखर आदर्श घेण्यासारखा विकास या मतदारसंघाचा होतोय आणि त्या मतदारसंघातल्या या तरुण आमच्या सहकारी कार्यकर्त्याला आपण सगळ्यांनी आशीर्वाद दिला पाहिजे असं मला स्वतःला वाटतंय.